स्वामी ओम सर्वांना. मी रोहिणी आज तुम्हाला परत एकदा व्हिडिओमध्ये हे दाखवणे इच्छित आहे की आपल्याकडे आपण पॅकिंग कशी करतो आणि त्याचबरोबर कुंचमची पॅकिंग ही कशा पद्धतीने तुमच्याकडे येते आणि आपल्या पॅकिंगला एवढा वेळ का लागतोय. सगळे ताई म्हणतायत की ताई उशीर झाला आहे, कधी काय, तर सिलेक्टिव्ह गोष्टी आपण कशा करून पाठवतो आणि कसं असतं बऱ्याचशा वेळेस काही गोष्टींना थोडा वेळ लागू शकतो. म्हणून मग मी तुम्हाला आज विचार केला की आज तुमच्यासाठी एक स्पेसिफिक व्हिडिओ करावा आणि त्याच्यामध्ये दाखवावं की आपल्या कुंचम सेटमध्ये म्हणजे आपण जे 999चा कुंचम सेट गणपती गौरी ऑफरमध्ये ठेवलं होतं. आणि मी तुम्हाला खरं सांगू का ताई, मी पहिला एकच व्हिडिओ गणपती गौरी ऑफरमध्ये केला आणि त्यावरच मला इतका प्रतिसाद आला आहे आणि त्यामुळे मला सर्वांपर्यंत पोहोचणं आणि सर्वांपर्यंतचे प्रोडक्ट्स त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे थोडं अवघड जातं आहे. कारण आता सीझन आहे गणपतीचा, गणपती गौरीचा आणि गणपती गौरीमध्ये आपल्या घरात महालक्ष्मी स्वतः येणार म्हटल्यावर किती तयारी करणं गरजेचं आहे बघा. आपल्या घरातली तयारी, आता दुकान असतं तर दुकानातली तयारी, बिझनेस आहे बिझनेसमधली तयारी, इतक्या सगळ्या गोष्टी सांभाळून तुमच्यापर्यंत जर का मला हे तुम्हाला द्यायचं आहे तर याचा अर्थ असा आहे की काहीतरी तडजोड करून मला तुमच्यापर्यंत गोष्ट पोहोचवणे गरजेचे आहे. पण हो, आज ऑर्डर बुक केली म्हणून उद्या लगेच ती डिस्पॅच होईल असं होत नाही. तुमची ऑर्डर बुक केल्याच्या 3 ते 4 दिवसानंतर तुमची ऑर्डर बुक होते. बुक म्हणजे ती पॅकिंगला जाते आणि त्यानंतर येतो, म्हणजे पुरेपूर एक 7 ते 8 दिवस धरून चालायचं असतं. आता मागे सीझननुसार तुम्हाला खूप उशीर, काय काय जणांना 10 दिवस लागले भेटायला, तर हरकत नाही. पण तुम्हाला सांगू, अशा खूप ताई आहेत ज्या बोलल्या की ताई उशीर लागला पण वस्तू बेस्टेस्ट मिळाली, वस्तू अगदी सुंदर आणि छान अशी मिळाली. तर बघा अशा पद्धतीने ही पॅकिंग होते. आता जसं मी तुम्हाला दाखवलं की बबल रॅपने प्रॉपरली ते दाबलं जातं व्यवस्थित, तुमच्यापर्यंत वस्तू नीट यावी म्हणून अशा पद्धतीच्या बॉक्समध्ये आपण देतो. त्यामध्ये वस्त्र आहे, त्यामध्ये लक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक आहे, आपल्याकडे हे ठेवण्यासाठी प्लेट आहे आणि त्याचबरोबर कुंचम आहे. आता ह्या कुंचममध्ये सुद्धा तुम्हाला जे जे साहित्य आहे सेट, आता मी फक्त 999 सेटवालं साहित्य सांगतेय. 999मध्ये काय मिळणार तर पुस्तक, ताटली, त्याच्याबरोबर कुंचम आणि कुंचम बरोबर बघा हे सगळे साहित्य, हे सगळं तुम्हाला 999मध्ये मिळणार, ज्यामध्ये आहे लक्ष्मी, शंख, लघु नारळ, कवडी, कमळगट्टाबी, गोमती चक्र आणि गुंजा, ह्या गोष्टी तुम्हाला मिळणार. आता काय झालं, सिल्वर आणि गोल्डनची जी फुलं आहेत बऱ्याच जणांना आपल्या ताईंना भेटलेली नाही आहेत आणि बऱ्याच जणांना भेटली. तर तुम्हाला सांगते, माझ्याकडचा जो सिल्वर आणि गोल्डन फुलांचा जो स्टॉक होता तो संपला होता आणि त्यातल्या त्यात अवेलेबल करून देण्यासाठी मी भरपूर प्रयत्न केले आणि तुमच्यापर्यंत हे तुमचं मटेरियल म्हणजे तुमचं कुंचम येण्यासाठी अजून थोडा वेळ लागणार होता. आता ज्या ताईंना चालणार होतं त्यांच्यासाठी मी ते चालवून घेतलं. मी ते त्यांना विचारून घेतलं की ताई, एवढे दिवस लागतील तर चालेल का तुम्हाला? तर त्यांनी बोललं की हो चालेल ताई, म्हणून त्यांचे पार्सल उशिरा गेले. पण ज्यांना अशा अशा एका ताईंचा कमेंटही आली की ताई तुम्ही उशिरा देताय, तुम्ही एवढा उशीर का लावताय, इथपर्यंत भेटून जातं, तिथपर्यंत भेटून जातं. अशा सगळ्या गोष्टी नाही आहेत ताई, काही टेक्निकल गोष्टी पण असतात. आणि कसं असतं की हे कुंचम फक्त माझे क्लायंट्स, माझ्या ज्या गोड ताई आहेत, ज्या माझ्याशी कनेक्टेड आहेत, त्यांच्या आग्रहाखातीर आपण हे त्यांच्यासाठी स्टार्ट केलेलं आहे. आणि 999मध्ये मला नाही वाटत तुम्हाला एवढं सगळं साहित्य कोणीही देईल. 999मध्ये खरं हे साहित्य तुम्हाला कुठेही मिळणार नाही, पण तरी आम्ही प्रयत्न करतो आणि तुमच्यापर्यंत वस्तू पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आता इथे बघू शकता, हे कॉईन्स तुम्हाला मिळतात, अशा पद्धतीचे कॉईन्स मिळतात. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, आता थोड्या दिवसानंतर आपल्या सेटमधलं ज्या गोष्टी आहेत त्या चेंज होणार आहेत आणि त्या तुम्हाला कळवेल मी नक्कीच लवकर. पण आत्ता सध्या तरी ही सेट, आत्ता सध्या तरी ही ऑफर चालू आहे. आपलं कुंचम जे आहे ते तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचं कुंचम आहे ज्यामध्ये नाम आहे, शंखचक्र नामम, गजलक्ष्मी आणि लक्ष्मी असं आहे. त्याचबरोबर लघु नारळ, कॉईन आणि शंख मी टाकला, लघु नारळ, गोमती चक्र आणि गुंजा, कवडी आणि कमळगट्टा बी, आणि त्याचबरोबर हा झाला तुमचा सेट. ठीक आहे. याच्यामध्ये पुस्तक, हे ग्लास, ही प्लेट आणि त्याच नंतर तुमचं हे वस्त्र. आणि त्याच नंतर हे वस्त्रसुद्धा तुम्ही नुसतं वस्त्र घ्यायला जा, सिंगल वस्त्र घ्यायला जा, तुम्हाला ते हे कमी होणार नाही त्याचे. आता याच्या व्यतिरिक्त ताई म्हणतात बांगड्या त्यात नाही का, तर नाही, बांगड्या त्यात नाही. रत्न त्यात नाही का, तर रत्न त्यात नाही. बांगड्या आपण अशा पद्धतीने व्यवस्थित सुंदर पद्धतीने पॅक करून देतो, ज्याने तुमच्या बांगड्या फुटण्याचा आणि कशाचाच काहीही त्रास होत नाही, म्हणून ह्याचे वेगळे पैसे घेतले जातात. त्याचबरोबर रत्नाचे सुद्धा वेगळे घेतले जातात, म्हणून तुम्हाला त्याचे जे आहे ते वेगळे पे करावे लागतात. आणि खूप ताई आहेत, म्हणजे मी तुम्हाला सांगते 100पैकी 85 ते 88 किंवा 90 ताई, 90% ज्या ताई आहेत त्या रत्न आणि बांगड्यासहितच घेतात, कारण तो पूर्ण सेट होऊन जातो. आणि तुम्हाला सांगते अवघ्या 1500 रुपयापर्यंतच्या आत, 1500 रुपयापर्यंतच्या आत तुमचा स्वतःचा कुंचम सेट हा तयार होतो. तुमचा स्वतःचा कुंचम सेट फक्त आणि फक्त 1500 रुपयाच्या आत सगळ्या साहित्यासहित तुमचं कुंचम सेट जो आहे तो तयार होतो. तर अशा पद्धतीने ह्या कुंचमच्या बॉक्समध्ये तुम्हाला सगळं साहित्य मिळतं, अशा पद्धतीने ते तुम्हाला रॅप करून मिळतं आणि व्यवस्थित सेफली ते पॅक केलं जातं. आता अशा पद्धतीने तुम्हाला हवं असेल आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील की उशीर का झाला, तर बघा टेक्निकल गोष्टी असतात. सीझन सध्या सणाचा चालू आहे, त्यामुळे काही कुरिअर ह्यांना वेळ लागतो. काही लोकांचे ज्या वस्तू आहेत त्या ॲड्रेस पोस्टाने जातात, त्यामुळे त्यांना वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की काही टेक्निकल गोष्टी असतात. आमचा त्यामागे कुठलाही फायदा नाही आणि कुठलाही हेतू नाही. फक्त तुमच्यापर्यंत तुमच्या आवडीची गोष्ट पोहोचवणे हाच आमचा सगळ्यात मोठा हेतू असतो. तर I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील आणि कृपया असे चुकीचे क्वेश्चन्स किंवा प्रश्न असे विचारू नये, म्हणजे आम्हालाही दुःख होणार नाही आणि तुमच्याही प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.